नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 19 डिसेंबर 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फळांची उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कोणत्या फळांच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतोय. स्वीटकॉर्न मकाच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मकाच्या कणसासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून स्वीटकॉर्न कणसाचे दर पाहायला तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला मिक्स बोरांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर उमरान बोरांचे दर जे आहेत ते 5 ते 10 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. ते बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. बॉल ॲपलची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये बॉल ॲपलसाठी साधारणतः दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून बॉल ॲपलसाठी दर पाहायला मिळतो. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पपईच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये वाढलेले पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरचे दर जे आहेत ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बॉक्स पॅकिंगमध्ये आवक पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला पिंक तायवान पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात आज तेजी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरू पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते.
कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलिंगडच्या दरामध्ये बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये थोडीशी मागणी मोसंबीसाठी कमी पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रींसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये आवक पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 300 रुपये, 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 ते 70 रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळते. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गोल्डन सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कडाका बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून आपल्याला कडाका बोरांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लिंबांची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळते.